sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
ओंकार हत्तीला पकडण्याची परवानगी कोल्हापूर उच्च न्यायालयाने दिली आहे. कोर्टाच्या निर्णयाने अखेर ओंकार हत्तीला पकडण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. कोर्टाचा हा निर्णय महत्त्वाचा आहे, कारण तो हत्ती लोकांचे नुकसान करत आहे आणि त्यामुळे लोकांचे जीवन धोक्यात येत आहे. हत्तीमुळे पिकाचे मोठे नुकसान होते, असे मत सावंतवाडीचे आमदार दीपक केसरकर यांनी व्यक्त केले आहे.
कोर्टाने ओंकार हत्तीला पकडण्याच्या संदर्भात परवानगी दिलेली आहे आणि शेवटी त्याचा अधिवास कुठला असावा याबद्दल हाय हाय पॉवर कमिटी असते आणि त्यांनी या संदर्भातला नंतर निर्णय घ्यावा असा निर्णय माननीय कोर्टाने दिलेला. त्याला मुळात ताब्यात घेणं आवश्यक आहे, कारण लोकांचं नुकसान होतं आणि त्याच्याचबरोबर हाय पॉवर कमिटीचे जे अधिकार आहेत ते वापरून तो वनतारामध्ये राहील की त्याला अन्यत्र अधिवासात पाठवायला लागेल त्याचा निर्णय पुढच्या काळात होणार आहे. परंतु आज तरी महत्त्वाची बाब आहे की त्याला कॅप्चर करण्याची परवानगी ही माननीय न्यायालयाने दिलेली आहे. हत्ती हा नेहमी पिकांचं खूप मोठं नुकसान करतो आणि विशेषतः कोकणामध्ये सर्व बागायती पिकं असतात, त्याच्यामुळे एखादं झाड जर मोडलं तर पुढच्या पन्नास वर्षाचं उत्पन्न हे शेतकऱ्यांचं बुडत असतं आणि त्याच्यामुळे आणि हा मुळातच हत्तींचा नॅचरल ज्याला हॅबिटॅट म्हणतात, म्हणजे अधिवास जो नैसर्गिक अधिवास असतो तो हा नाही आहे. काही काळापूर्वी कर्नाटकमध्ये ज्या वेळेला दुष्काळ होता त्यावेळेला ती हत्ती तिथून सिंधुदुर्गमध्ये आलेले आहेत आणि त्या दृष्टीने त्यांना त्यांच्या नैसर्गिक अधिवासात पाठवणं हे जास्त योग्य आहे असं मला स्वतःला वाटतं. परंतु या संदर्भात अनेक कोर्टाचे निर्णय असतात आणि या सर्वांना अधीन राहून योग्य तो निर्णय फॉरेस्ट डिपार्टमेंटने घ्यावा असं माझं स्वतःचं म्हणणं आहे.
पी पी जी मँगोज, वाडा सडेवाडी, हळये, तालुका देवगड. देवगडला आलात तर इथे याच का, तर इथे मिळतात उत्तम दर्जाचे स्वतःच्याच बागेतले हापूस आंबे, त्याच आंब्यापासून तयार केलेली उत्पादनं म्हणजेच जॅम, लोणचं, आंब्याचा रस, पन्ह, सरबत, वड्या आणि इतर कोकणी पदार्थ म्हणजे असंख्य प्रकारची लोणची, लाडू, सांडगी मिरची, उपासाचे पदार्थ, आंबापोळी, फणसपोळी. शिवाय इथे मिळतात नारळ, शीतपेय, शहाळ्याचं पाणी, ताक, हंगामी भाज्या आणि फळंसुद्धा. म्हणून पी पी जी मँगोजमध्ये एकदा तरी याच, कारण दर्जेदार खायचं तर आमच्याकडेच यायचं.
रम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील स्वामी residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.